हो म्हणते की, हो म्हणते की, हो म्हणते की, मी काय इडी आहे?
नाही नाही नाही.
ए बाया, मी इडी आहे? कशाला तिकडे चालली?
ए नाही इडी.
कशाला म्हणावा मला इडी?
कोण म्हणलं?
तूच म्हणला लाटण्या सगळ्या देखत मला इडी.
कोण म्हणते?
ओ मावशी, मी इडी आहे?
ए नाही इडी.
मला म्हणतो इडी म्हणतो मला.
कोण म्हणत?
तू म्हणला मला इडी इडी यायला लागलंय म्हणे. इडी झाली का उगा इडी झाली काय? मला यायला लागलंय.
ए कुणाचं?
तुला काय करायचं? बक्के मुडदा म्हणतो कुणाचं, पुन्हा म्हणणार कुणा संग, कधी, कवा, कुठं, ह्यासाठी बुवा झालाय वर लोकांची गावाची लोकांच्या.
मग सांग ना कोणाचं.
तुला काय करायचंय पण?
हे सांग की पटकन.
नाही सांगणार. माझा का नवरा आहेस का एवढा दम देतोय?
ए प्लीज सांग ना.
आता कसा वटणी मला म्हणतो प्लीज प्लीज.
सांग ना, प्लीज सांग ना.
मला का नाही त्याचाच याड लागलंय.
हा. त्याचं कोणाचं?
कोणाला सांगू नको, तुला एकट्याला माईकवर सांगते बरं का.
सांग पटकन.
तो की म्हातारा कसं चाटाळा ऐकतोय ते बघ.
ए सांग पटकन.
ए तू असं कर, ऑनलाईन आहे ऑनलाईन.
हा. ए मी ऑनलाईनच आहे.
अरे रेंज मध्ये एक रेंज मध्ये जरा तुला मातीत घातली, तुला फुल रेंज असून मोबाईलला नाही न तू म्हणतो मला रेंज आहे.
ए मला फुल रेंज आहे. सांग पटकन सांग.
मला का नाही त्याचा याड लागलाय.
हा. त्याचं कोणाचं?
तुझ्यासारखाच कलरला आहे तो.
कोण?
पंढरपूरचा विठ्ठल. त्यानं मला फसवलंय, त्याने सगळ्यांना फसवलंय, सगळ्यांना फसवलंय, म्हणून तर बोंबलत चालले ती. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम.
एकटी काय एकटीच इडी आहे का? ही सगळी जत्राच इडी आहे. त्यांना एवढं याड लावलंय त्यांना. सुटली प्रपंचाची आस, देहभानाची विसरले, स्वस्वरूपाचे लागले पिसे, मी सद्गुरु घरची वेडी.
नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी. ए वेडी ग बाई मी झाले वेडी. बाई मी झाले वेडी. बघा आली वेडी. वेडी ग बाई मी झाले वेडी. बाई मी झाले वेडी ग बघा आली वेडी. ए बाई मी झाले वेडी ग बघा आली वेडी. ए वेडी ग.
खाल्ले का नाही घरी कुणी काय आज? लोक खायला लागले की मक्क मक्क वर तोंड करून बघताय. रांडा मेरी एखाद्याचं वकून पाडत्यात. शी कसं खाताय? ए मी आपली कशी बी खाईन, तुमच्या का पोटात केळं कालवायला लागलेत?
काय झालं, काय झालं?
या मावश्या म्हणते त्या, ए मी तुझ्या पातेल्यातलं थोडं शिकरण देते.
दे थोडं दे.
फुकट आलंय होय? तुम्ही नाही मला खाऊ देणार. धरा परसा. लगेच आ करते. झाला कर्माचा
म्हातारा.
दिदरासे मी माझ्या पाच पोरा, मी सद्गुरु घरची वेडी.
भ्रतारा. नवे धडफडी वेडी ग बाई मी झाले वेडी. ए, वेडी ग बाई मी झाले वेडी.
ती म्हातारा कसं शेकाळलंय होती.
काय म्हणते?
मला म्हणतोय, मी आपण दोघं लव्ह मॅरेज करू.
अरे वा.
मोठे मोठे मंत्री मला बघून कटळून मेलं आणि तू नादावलाय लाटण्या. वंदे मातरम, सारे जहां से हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा, एक बच्चा. Digvijay Pharma Lona Retailer and Pharmaceutical Deputy. काय मालक? जाता जा. जानेची आगीची मशाल हाती. आली मी आमच्या मुशाराती. काजवा उड, कोंबड्या उड, चिमण्या उड, कावळं उड. दिसो, दिसो ना, दिसो, दिसो ना, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं, दिसला ग बाई, दिसला, दिसला ग बाई, दिसला, येऊन तोंडात माझ्या. ए, तुम्हाला नाहीच बसा बोंबलत. तुटली कर्माची साखळी, लागले आता मला कोण आकळी, मी सद्गुरु घरची वेडी.
साखळी आळी. नवे धडफडी.
अरे मी काय इडी? अरे तुम्ही सगळीच इडी. कुशाल घरदार सोडली, ती बायका पोरं सोडली, शेतीवाडी सोडली, घरदार सोडली आणि बोंबलत निघाला. आणि अनबा तुकाराम. बापाची इस्टेट आहे बघ तुमच्या. अरे खरं तर हेच वेड लागावं. आपण आपलेपण विसरणं हे खरं वेड आहे. आपण आपलेपण विसरावं, मितूपणाची बोळवण करावी आणि 100 रुपये देऊन जावं, भगवंतमय व्हावं, हे खरं वेड आहे. असं वेड लागले, पण आम्हाला तात्पुरतं वेड लागले, वारीपुरतं वेड आहे. आम्ही वारीत आलोय, फोन घरी घरी फोन चालू आहे आमचा. पाऊस पडला का, भांगरलं का, अमकं झालं का, तमकं केलं का, हे केलं का, ते केलं का? आमचं लक्ष वारीत, आम्ही ध्यान आहोत. परमाण आमचं फक्त मन मात्र प्रपंचातच आहे. ही वारीच घडू शकत नाही, लक्षात ठेवा. ज्या वेळेला फोन बंद होईल त्यावेळेला खरी वारी घडेल. फोन चालू ठेवून वारी घडणार नाही. नाहीतर आजकाल जिथं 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 जिथं
हॅलो, हॅलो.
बघा त्याची बायडी बसली, माझा फोटो काढी.
हे उपयोग आहे. खरं वेड लागावं गवळणीसारखं. गवळणी वेडे व्हायच्या कधी ना माझ्या कृष्णाची बासरी जरी ऐकली, गवळणी विधेय व्हायच्या, कृष्णमय व्हायच्या आणि तशाच निघायच्या. कन्हैया बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी.
तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हाथों में कुमकुम, कानों में काजल.
आंखों में, कानों में काजल.
आंखों में कुमकुम, कानों में काजल.
आंखों में कुमकुम, कानों में काजल.
डोई पे साड़ी लपटने लगी.
डोई पे साड़ी लपटने लगी. तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी, तेरे बंसी के नादे दीवानी बनी.
हाथों में पैंजन, पाँवों में कंगन.
हाथों में पैंजन, पाँवों में कंगन.
नाकों पे मिसरी लगाती रही.
ए, नाकों पे मिसरी लगाते रही. तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी.
गावों का बछड़ा भैंसों को छोड़ा.
गावों का बछड़ा भैंसों को छोड़ा.
गाईचं वासरू म्हशीला सोडलं.
गाईचं वासरू म्हशीला सोडलं.
बैलों की धार निकलने लगी.
बैलों की धार निकलने लगी. तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, तेरे बंसी के नाते दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी.
इतकं दिवाण व्हावं, इतकं वेड व्हावं, इतकं वेड लागावं. देव पाहावयासी गेलो,
तेथे देवची होऊन ठेलो.
तेथे देवची होऊन ठेलो. अशी आपली अवस्था व्हावी. पण आपली अवस्था कशी होते? देव पाहावयासी गेलो, नवा चप्पल जोड घरी घेऊन आलो. ही आपली अवस्था. अरे अवस्था ह्या अवस्थाच व्हाव्यात, अवस्था अवस्था व्हाव्यात. त्यावेळेला आपण म्हणू, आता कैसे घरदार, नाही उरला मितूपणाचा रूप भरले चराचर, सद्गुरुनाथ पदी झाले स्थिर.
धार. मारी बुडी.
सद्गुरु घरची वेडी.
नवे धडफाडी वेडी ग काय मी झाले वेडी.
कार्यक्रम अजून करायचा का माझा? जेवणाची वेळ झाली तुमची. चालू द्या. तुम्ही माझ्या तोंड पण मोडतो, मारून इस्त्रीच मोडू नका तोंडाची. बरं एक होईल करा तर. विठ्ठल विठ्ठल.